नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार जुलै दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली आठशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली आठ क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेली सत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेले अठराशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.